Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
आज मी उमेदवार या नात्याने प्रत्येक बूथ केंद्रावर, मतदान केंद्रावर भेटी गाठी घेण्यासाठी माझा दिवसभराचा दौरा होता. भारजवाडीमध्ये गेल्यावर तिथं थोडंसं वातावरण टेन्स होतं. पी आयला, एस पी साहेबांना फोन केला. नंतर चुंबळी असेल किंवा ज्या ज्या बूथवर मी आज भेट दिली तर वातावरण थोडंसं डिस्टर्ब असायचं, कुठंतरी होते. म्हणून कार्यकर्त्यांना थोडंसं मानसिक आधार देण्यासाठी मी फोन डिपार्टमेंटला वगैरे करत होते, डिपार्टमेंट पण येत होतं. मला सव्वा पाचला आमचे कार्यकर्ते शिरसाटवाडीचे बाळासाहेब शिरसाट यांचा फोन आला की मला इथून मतदान केंद्रावरून बाहेर काढायचा प्रयत्न होतोय, मतदान केंद्र ताब्यात घ्यायसाठी ते बोलताय किंवा कॉम्प्रोमाइज करून निम्मे निम्मे मत आपण वाटून घेऊ असं काहीतरी बोलत होते. तर मी त्यांना सांगितलं की बूथ आपण काही सोडू नका, तिथंच थांबा. त्यांनी सांगितलं की माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की मतदान उमेदवारी जो फॉर्म आहे, एजंटचा फॉर्म, त्याच्यावर उमेदवारांचा सही नाही आहे. मी प्रांत ऑफिस प्रांत ऑफिसरशी बोलले, त्यांनी सांगितलं की उमेदवाराचं प्रतिनिधी म्हणून सही चालते. मग मतदान केंद्रात गेल्यावर एंट्री करतानाच काही तरुण मुलं होते, ते माझ्या विरुद्ध घोषणा द्यायला लागले. मी सरळ आतमध्ये मतदान केंद्रावर आले. दोन बूथ आहेत तिथं, दोन्ही याच्यावर मी सह्या केल्या एजंटच्या फॉर्मवर. नंतर दुसऱ्या बूथवर मतदान चालू होतं, तिथे एक पाच ते दहा मिनिटं मी बसले असेल. तर बाहेरून घोषणाबाजी सुरू झाली की उमेदवाराचं इथं काही काम नाही, उमेदवार इथं थांबू शकत नाही, त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा, अशा घोषणा सुरू झाल्या. मला पोलीस ऑफिसरने येऊन सांगितलं की मॅडम तुम्ही इथून बाहेर जा, वातावरण डिस्टर्ब होत आहे. मी त्यांना विनंती केली की मी इथं उमेदवार या नात्याने आले, माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी होतीये, त्यांना धमकीचे फोन येत आहे, तर मला त्यांना आधार देणं गरजेचं आहे. मी मतदान केंद्र मतदान संपलं, अर्धा पंधरा वीस मिनिटच राहिले होते, मी निघून जाईल इथून. पण त्यांनी दुसऱ्यांदा रिक्वेस्ट केल्यानंतर मी निघत असतानाच सगळा मॉब गेटच्या आत आला आणि त्या मतदान केंद्राच्या समोर उभं राहून ते घोषणा, यांना बाहेर काढून द्या, व्हिडिओ शूटिंग चालू होते, घोषणाबाजी सुरू होते.
आम्ही निघायच्या तयारीत असताना दोन तीन दगड आले. एक माझ्या कार्यकर्त्याला लागला, एकाचा शर्ट फाटला, एक मलाही थोडासा उजव्या खांद्याला दगड लागला. नंतर तो मॉब एकदम पायऱ्या चढून वर आला, तर काही कार्यकर्ते माझ्या संरक्षणासाठी माझ्या समोर उभे राहिले. आणि नंतर आम्ही एक रूम मोकळी होती, त्या रूममध्ये जाऊन आतमध्ये आतमध्ये कड्या लावून आम्ही आत सगळे कार्यकर्ते बसलो. आणि बाहेर घोषणाबाजी चालू होती. त्या शाळा खोल्यांवर दगड मारत होते. चार पाच महिला होत्या ज्या तिथे मतदान केंद्रावरून मतदान करून निघून जाणार होत्या, पण दगडफेक झाल्यावर त्याही आतमध्ये आल्या. आणि पंधरा ते वीस लोक त्या ठिकाणी आतल्या रूममध्ये होते.
निघून जाते बाया, महिला म्हणले जाणार होत्या महिला तिथून मतदान करून.
त्या पण अडकून बसल्या. बाहेर एवढा मॉब होता, ते रूममध्ये दगडफेक करत होते, घोषणाबाजी चालू होती, त्यांना बाहेर हकलून द्या, वाडीतून काढून द्या असं.
काय प्रसंग होता, काय तुम्ही प्रसंग अनुभवला त्या सगळ्या याच्यामध्ये?
माझी अपेक्षा नव्हती, ठीक आहे विरोधक असावे, परंतु एवढ्या म्हणजे जमाव, खूप मोठा जमाव होता तिथं आणि आम्हाला अनपेक्षित होतं. आम्ही फक्त बूथला भेट देऊनच तिथून निघणार होतो, कारण की मतदानाची वेळ पण सहा वाजता संपणारच होती, एक दहा पाच मिनिटात.
एक प्रकारे जीवघेणा हल्लाच होता का तो?
परिस्थिती तशीच वाटत होती आम्हाला.
काय विचारायचं अजून इतरत्र कुठे बी अशा घटना घडल्या का ज्या ठिकाणी बोगस मतदान होत होतं वगैरे?
मला शिंगोरीचा आला होता फोन, मला अकोल्याचा आला होता, मला भारजवाडीचा आला होता.
ओके.
साधारण तास तास दीड तास तुम्ही तिथे खोलीत होते आतमध्ये.
हो, साडेपाच ते जवळपास मी पावणे आठ आठ पर्यंत.
ठीक आहे. Start start.
आणि आज शिरसाटवाडीमध्ये जी काही घटना घडली आहे ते निश्चितच निषेधार्ह आहे, परंतु मी कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही, कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात आमचा राजळे परिवार हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन समाजकारण राजकारण करतोय. आज तरुण वयातील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे, परंतु शेवटी मुलांचं करिअर आहे, मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत, शेवटी कुठलाही समाज असो, कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजळे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे, जोपासलेली आहे. ते मला त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे. आज आपण सर्वांनी गेल्या दोन महिन्यापासून निवडणूक ही अतिशय अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला. सगळ्यांनी खूप जीवातून रात्रीचा दिवस माझ्यासाठी, आमच्या परिवारासाठी, पक्षासाठी केलेला आहे. तर माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ तेढ होऊ नये आणि समाज सर्व शांतता राहा, शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचं संबंध आहेत पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये ते संबंध तसेच राहावेत आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गुन्हा म्हणा किंवा पोलीस केस मी करणार नाही. शेवटी सगळी तरुण मुलं ही आपलीच आहेत. त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी. मी पण सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांतते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.